शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन फिफ्टी सेवन पाठ सत्तावन्न रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा अरे ती वायरची गुंडाळी सोड फ्लिपकार्टर कुठे अरे पट्टी नीट धर बाबा अटेकस नीट मत ने नीट फीट बस ली भाई नमस्कार मी सुनीता घोरपडे माझा दिनू आणि भाची आशा दोघं आजच पुण्याला परत गेले पण माझ्या घरी मुलांचं नेहमी येणं जाणं चालू असतं तुम्हाला रंजना आणि संतोष माझे दोन शेजारी आठवतात का माझ्या घरी काय चाललंय ते बघायला माझ्याकडे आलेत आत्ता नीट पकड अरे हात सांभाळ सांभाळ सरळ हातोडा मार अरे बघ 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 हातोडा पाडशील काय मज्जा सुनीता मावशी तुमच्याकडे फोन आला की काय अरे वा पण माझा प्रश्न असा आहे सुनीता मावशी फोनला इंग्रजीत काय म्हणतात रेडिओ ऐकणाऱ्यांनो तुम्हाला कळलंच असेल की माझ्याकडे नवीन फोन बसवतायत काय बरं म्हणतात फोनला इंग्रजीत रेडिओ ऐकणाऱ्यांनो तुम्ही सांगा बरं फोनला फोनच म्हणतात इंग्रजीत किंवा टेलिफोन म्हणतात हो बरोबर टेलिफोन किंवा फोन हे इंग्रजी शब्द आहेत फोनला फोन Sunita Mausi, phone was to hai. Hello? This is Sunita Ghorpade. Yes, yes. Huh? My new phone is working now. Where are you? Are you in Chennai? Oh, you are coming to Vadgaon? Good, good. When will you come? Kore? Korota phone eh. Shh! Hello? ओके यू कमिंग बाय ट्रेन चेन्नई एक्सप्रेस ओके गुड विल सी ऑन फ्रायडे बाय टेक केअर कोण होत कोण येते फ्रायडे ला ओळखलं नाही हो मी ओळखलं रेडिओ ऐकणाऱ्यांनो तुम्ही ओळखा पाहू कोणाचा फोन आला होता मला शरद दादा शरद दादाचा फोन आहे असं होय मग शरद दादा कधी येणार वेन विल ही कम ही विल कम ऑन फ्रायडे अरे वा शरद दादाच नाव करतात इंग्रजी सुरू ही विलकम yes, ऑन फ्रायडे पण शुक्रवारी जर आम्हाला शाळा आहे तो कधी येणार फ्रायडे मॉर्निंग का फ्रायडे इव्हनिंग ही कम ऑन फ्रायडे मॉर्निंग मॉर्निंग म्हणजे सकाळ बरं का बुद्धू माहिती आहे मला आणि इव्हनिंग म्हणजे संध्याकाळ संतोष व्हॉट इज द टाइम इट इज टेन ओ क्लॉक ॲट व्हॉट टाइम डू यू गो टू स्कूल आय गो टू स्कूल ॲट टेन ओ क्लॉक दहा वाजले शाळेला जायला उशीर होईल इट इज संडे आज शाळेला सुट्टी आहे मला आठवड्यातील सर्व दिवसांची नावं म्हणता येतात तुला येतात संतोष हो म्हण बघू सोमवार बुधवार मराठीत <laughs> नाही इंग्रजीत बरं तर मंडे ट्युजडे वेन वेन वेडन्सडे वेडन्सडे थर्जडे फ्रायडे सॅटरडे संडे हॅलो दिस इस सुनीता घोरपडे हो हो फोन चालू झाला हो रिंगही बरोबर येते थँक यू आता कोणाचा फोन आला अगं आपल्या टेलिफोन एक्सचेंज मधून नवीन फोन बसवला ना म्हणून ते टेस्टिंग करतायत पण माझा प्रश्न असा आहे टेस्टिंग म्हणजे काय अरे सांगितलं ना नवीन फोन आला ना मग तो बरोबर काम करतोय की नाही ते पाहायला ते दोन तीनदा आपल्याला फोन करतात त्याला टेस्टिंग म्हणतात ते असू देत शरद दादा आला की आपण काय करूया ऑन सॅटरडे वी विल गो टू द उरुस कुठला उरुस गोळेवाडीत उरुस आहे शनिवारी अनवरच्या आईला तिथे जायचंय अनवरनी तुला सांगितलं नाही संतोष तू पण चल आपण सगळे जाऊया मज्जा येईल वी विल गो टू द उरुस वेन विल वी गो वी विल गो ऑन सॅटरडे आपण सदुभाऊच्या जीपमध्ये जाणार आहोत we will go by jeep ho majja ani sharad dada marathi bolnyacha Sarawahi huil he can speak in marathi and i can speak in english i can also speak in english sunita so, maushi on friday we will go to the station sharad dada will come on friday we will go to the station to meet him and on saturday On Sunday, on Sunday बर yes, like like का रविवारी येस ऑन सन्डे यू विल स्टडी आय लाईक टू स्टडी आय लाइक टू स्टडी म्हणे इतका अभ्यास करतोस जसा काय तुझा जगात पहिला नंबर येणार आहे आणि बडबड करण्यात जगात पहिला नंबर कोणाचा <laughs> <laughs> पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल वॉट इज द टाइम इट Is ten o'clock. How will you go to Mumbai? I will go by bus. Radio Eknara Mitra Maitrino, Ata Yabhagat, to me, will I say शाळेत किंवा घरीही जिथे असाल तिथे मी देईन त्या सूचनांप्रमाणे तुम्ही मोठ्यानं बोला त्यासाठी मी तुम्हाला वेळ देणार आहे आधी हा प्रश्न नीट आहे का वॉट इज द टाइम म्हणजे किती वाजले टाइम म्हणजे वेळ आणि वॉट म्हणजे काय आठवते ना मी म्हणीन तो प्रश्न सगळ्यांनी एकत्र माझ्या मागे म्हणा वॉट इज द टाइम आता ह्या प्रश्नाचं उत्तर इंग्रजीत कसं देणार एक ते बारा अंक इंग्रजीत येतात ना तुम्हाला समजा आता सहा वाजले आहेत तर तुम्ही म्हणाल इट इज सिक्स ओ क्लॉक घंटा वाजली की टीचर एका मुलाला किंवा मुलीला उभं करतील आता समजा आठ वाजले आहेत माझ्या प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर दे वॉट इज द टाईम एट इज एट अ क्लॉक बरोबर उत्तर दिलं ना आता आपण जरा वेगळा सराव करूया आपण समजूया की तुम्हाला सर्वांना चेन्नईला जायचे प्रश्न नीट ऐका ह तू चेन्नईला कशी जाणार किंवा तू चेन्नईला कसा जाणार हाव विल यू गो टू चेन्नई हाऊ म्हणजे कसं आठवते ना सगळ्यांनी एकत्र माझ्यामागे हाच प्रश्न म्हणा हाऊ विल यू गो टू चेन्नई कुठे जायचं असेल तर आपण वाहनांचा उपयोग करणार की नाही जीप बस ट्रक ट्रेन बोट प्लेन वगैरे आता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही असं देऊ शकता आय विल गो बाय ट्रेन किंवा आय विल गो बाय जीप जे आवडेल ते वाहन सांगायचं घंटा वाजली की टीचर एका मुलाला उभं करतील प्रश्न ऐक आणि मग इंग्रजीत उत्तर दे हाव, विल यू गो टू चेन्नई बरोबर उत्तर दिलं का छान आता पुन्हा घंटा वाजली की टीचर दुसऱ्या एका मुलीला उभं करतील हाव विल यू गो टू डेल्ली आय विल गो बाय ट्रेन किंवा आय विल गो बाय बास असं उत्तर दिलं ना गुड आता दुसरं मूल हाव विल यू गो टू नागपूर बरोबर उत्तर दिलं का गुड बरं आता पुढची पंधरा मिनटं या प्रश्न उत्तरांचा सराव टीचर घेतील जवळची गाव, दूरची गाव किंवा आपल्या गावातलीच काही ठिकाणं या सर्वांचा वापर करा उदाहरण म्हणजे हाऊ विल यू गो टू नागपूर आय विल गो बाय प्लेन हाऊ विल यू गो टू महात्मा गांधी रोड आय विल गो बाय रिक्षा असा सराव करा आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका हां भगिनींनो या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात